नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सगळे आता जेवण करण्यासाठी बसलेले असतात आणि प्रियाने अर्जुनच्या आवडीची खीर बनवलेली असते. तर मग प्रिया स्वतःच्या हाताने अर्जुनला ताट देते आणि चैतन्याचं ताट हे विमलला द्यायला लावते. पण मात्र अर्जुन प्रियाचा रागराग करत असतो आणि मग त्याच्यानंतर अर्जुन आता खीर खायला लागतो आणि आता इकडे अस्मिता लगेच बोलते की तन्वी तू किती मस्त खीर बनवली आहेस. तर मग अर्जुन लगेच मध्येच थांबतो, कारण अर्जुनला समजतं की प्रियाने खीर केली म्हणून. मग आता हे समजल्यानंतर अर्जुन लगेच त्याच्या ताटातली ती खिरीची वाटी बाजूला काढून ठेवतो. आता घरातले सगळेच आश्चर्याने त्याच्याकडे पाहत असतात. मग आता ते सगळं पाहता इकडे पूर्णाची लगेच अर्जुनला म्हणते, अरे अर्जुन, तन्वीने एवढी मस्त खीर केली आहे खोबरं घालून, मग तू वाटी बाहेर का काढून ठेवली आहेस? पण मात्र आता इकडे अर्जुन म्हणतो की नकोय मला. अस्मिता आता म्हणत असते, अरे अर्जुन तू एकदा टेस्ट तर करून बघ ना, खरंच खूप मस्त झाली आहे. तर मग आता अर्जुन लगेच म्हणतो, मी फक्त ना दोन माणसांच्या हातची खीर खातो, एक म्हणजे मम्मा आणि दुसरी म्हणजे मिसेस सायली. सगळेच लगेच आता अर्जुनकडे पाहायला लागतात आणि प्रताप लगेच अर्जुनच्या बोलण्यावरती म्हणतो की अर्जुन तू तन्वीचा अपमान करतोयस. पण मात्र अर्जुन म्हणतो नाही डॅड, मी असं काहीही केलेलं नाही आहे, पण जर तो तिला असं वाटत असेल ना तर तो तिचा प्रॉब्लेम आहे, माझा नाही. मी फक्त एवढंच म्हणालो की मी तिने बनवलेली खीर खाणार नाही. मग त्याच्यानंतर आता इकडे अश्विन म्हणत असतो, दादा तू हे चुकीचं करतोय. अर्जुनचं हे असं वागणं पाहता आणि घरच्यांचं बोलणं पाहता प्रिया जसं काही तिला खूप वाईट वाटलंय आणि प्रिया रडण्याचं नाटक करत असते. मग त्याच्यानंतर इकडे आता अश्विन म्हणत असतो, दादा सगळे आनंदात जेवत असताना तुला त्याच्यामध्ये कडवटपणा आणायचाच असतो का? जर एखादा चमचा खीर खाल्ली असती तर काही बिघडलं असतं का? ठेवला असता तिचा मान. मग त्याच्यावरती अर्जुन आता लगेच म्हणतो की तुम्ही सगळे ठेवताय ना तिचा मान, मग मी ठेवला काय किंवा नाही ठेवला काय, काय फरक पडतोय? मग त्याच्यानंतर अर्जुन आता घरच्यांचं ते सगळं बोलणं पाहता तिकडे जागेवरनं उठतो. चैतन्य आता अर्जुनला म्हणतो की हे बघ, जेवल्याशिवाय जाऊ नकोस, जेवण करून जा. पण मात्र अर्जुन म्हणतो की मी जेवणार तर आहेच, पण मात्र माझ्या रूममध्ये. अर्जुन लगेच आता इकडे तिकडे पाहतो आणि त्याचं ताट घेऊन तिकडनं लगेच निघून जातो. तर मग त्याच्यानंतर चैतन्यसुद्धा त्याचं ताट घेऊन उठतो. अर्जुनने खीर खाल्लेली नाहीये हे पाहता चैतन्यसुद्धा ते खिरीची वाटी तिथेच टेबलवरती काढून ठेवतो आणि लगेच रूममध्ये जेवण्यासाठी अर्जुन बरोबर निघून जातो. इकडे ही नाटकी प्रिया लगेच जोरजोरात रडण्याचं नाटक करू लाग. अश्विन, कल्पना, अस्मिता, प्रताप सगळेच आता कळवळीच्या नजरेने ते प्रियाकडे पाहत असतात. तर मग आता कल्पना लगेच प्रियाला म्हणते, तन्वी अगं तू प्लीज रडू नकोस, प्लीज शांत हो. मग त्याच्यानंतर प्रताप आता म्हणत असतो, तन्वी अगं दुर्लक्ष कर त्याच्याकडे. पूर्णाजी लगेच तन्वीला म्हणते, तन्वी तू शांतपणे जेवण करून घे, बस तिथे. प्रिया लगेच नाटकं करत मला नकोय असं म्हणते आणि तिकडनं निघून जाते. प्रिया अशी गेली आहे ते पाहता घरच्या सगळ्यांनाच खूप वाईट वाटतं. मग त्याच्यानंतर प्रिया आता घराच्या बाहेर असते आणि आता स्वतःचीच विचार करत म्हणत असते, काय ॲटिट्यूड आहे त्या अर्जुनला. या पॅलेसवरती मला जर राज्य करायचं नसतं ना तर हा अपमान मी कधीच सहन केला नसता. तीच खीर मी त्याच्या घशात ओतली असती. मग त्याच्यानंतर आता तेवढ्यात लगेच तिकडनं अश्विन येतो. अश्विन प्रियाला आवाज देतो आणि तिच्याकडे येत तिला विचारतो की तन्वी तू ओके आहेस ना? तर मग अश्विनला आलेलं पाहता प्रिया आणखीनच मोठं नाटक करू लागते. अश्विन आता इकडे प्रियाला म्हणत असतो हे बघ, मला जेवणाच्या टेबलवरती असं वातावरण बिघडलं ना तर अजिबात आवडत नाही. पण आता मी ते सगळं दादाला कसं काय सांगणार? तू चल आतमध्ये चल आणि पटकन जेवण करून घे. तू दादाचा राग जेवणावरती अजिबात काढू नकोस. मग त्याच्यानंतर आता इकडे प्रिया जेवणासाठी नाही म्हणत असते आणि आता प्रिया बोलू लागते, मी कोण आहे अर्जुनवरती रागवणारी? तो तर आधीपासूनच माझ्याशी असं वाईट वागत आलाय आणि हल्ली फक्त ते जास्त वाढलंय एवढंच. पण ठीक आहे, आता मला त्या गोष्टीची सवय झाली आहे आणि जरी रागावले नाही तरीसुद्धा त्रास तर होतोच ना. अश्विन आता प्रियाला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिला म्हणत असतो की दादाचं बोलणं एवढं मनावरती नको घेऊस. त्याच्यानंतर अश्विन आता इकडे प्रियाला म्हणतो, हे बघ मी तुला एक सांगतो, ज्याला तुझी व्हॅल्यू नाही आहे ना त्याला एवढं इम्पॉर्टंट नको देऊस. दादा अजूनसुद्धा वहिनीची आठवण येते आणि ते अगदी साहजिक आहे. हे बघ, आपण सगळे तिच्या वागण्यावरती फसलो तेव्हा दादाला हे सगळं असं होणं अगदी ऑब्वियस आहे. तेव्हा तू दादाच्या वागण्याचा हा सगळा असा त्रास करून घेऊ नकोस. तर मग आता प्रियासुद्धा शांतपणे अश्विनचं बोलणं ऐकून घेत असते. मग त्याच्यानंतर प्रिया आता म्हणते, मी तुला आणखी दोन गोष्टी सांगू का? आता तू रडलीस ना तर तुझ्याच हुकुमाप्रमाणे तू पाच हजार रुपये माझ्या अकाउंटला ट्रान्सफर करायचे. आणि नंबर दोन, तू जर आत्ता आतमध्ये नाही आलीस ना तर सगळी खीर मी संपवून टाकेन आणि नंतर मग मला म्हणायचं नाही. तर मग आता अश्विनचं हे सगळं बोलणं पाहता प्रिया लगेच आता हसण्याचं नाटक करू लागते. अश्विन आता इकडे प्रियाला लगेच म्हणतो की तन्वी, तू रडताना ना अजिबात चांगली दिसत नाहीस, त्याच्यामुळे प्लीज तू अशीच हसत राहा. अश्विन आता म्हणत असतो, तू आत येणार आहेस की तुझ्यासाठी दरवाजापर्यंत रेड कार्पेट टाकू? मग आता अश्विन लगेच पुढे आतमध्ये निघून जातो. प्रिया लगेच आता स्वतःशीच विचार करत म्हणते, बरं चला, मोठ्याला नाही निदान धाकट्याला तरी माझा पुळका आला, नाहीतर एवढा स्वयंपाक वगैरे करून मलाच उपाशी राहायला लागलं असतं. मग त्याच्यानंतर अश्विन आता प्रियाला आवाज देऊन बोलवून घेतो आणि प्रिया लगेच आता तिकडनं निघून जाते. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे सायलीच्या हातामध्ये कुसुमताईचा मोबाईल असतो आणि सायली कुसुमताईच्या मोबाईलमध्ये सायली आणि अर्जुन यांच्या दोघांचाही लग्नाचा फोटो पाहते आणि त्या फोटोवरनं प्रेमाने हात फिरवत असते. तेवढ्यात तिकडनं कुसुमताई येते आणि सायली लगेच विचारते, कुसुमताई काय गं, तू आमच्या दोघांचा फोटो वॉलपेपरला कसं काय ठेवलास? याच्यावरती आता कुसुमताई म्हणते, का नाही ठेवणार मी फोटो? कुसुमताई सायलीजवळ बसते आणि तिला म्हणते, अगं माझी आवडती जोडी आहे ही. अगं असं असं म्हणतात की एखादी गोष्ट सतत बोलत राहिलो ना आणि ती जर मनात आणली ना तर देवापर्यंत ती इच्छा नक्की पोहोचते आणि म्हणूनच मी तुमचा फोटो मोबाईलवरती ठेवला, म्हणून मी सतत बघत राहील आणि मनात म्हणेल की या जोडीला लवकर परत एकत्र येऊ दे. कुसुमताईचं हे बोलणं पाहता सायली लगेच त्याच्यावरती हसायला लागते आणि आता कुसुमताई सायलीला म्हणते, अर्जुन किती गुणी आहे हे मधुभाऊंना कळलं असतं तर किती बरं झालं असतं. जोडे झिजवले असते ना तरीसुद्धा अर्जुनसारखा गुणी जावई मधुभाऊंना चुकूनसुद्धा भेटला नसता. मग आता कुसुमताईचं ते सगळं बोलणं पाहता सायली लगेच म्हणते, कुसुमताई, तू याच अर्जुन सरांना चिडका बिब्बा म्हणायचीस. कुसुम आता म्हणते, म्हणायचे ग, पण आता नाही म्हणणार. मला आधी असं वाटायचं की हा किती स्वार्थी माणूस आहे, त्याला तुझ्या मनाची काही कदरच नाहीये. पण नाही ग, त्याने तर माझं मतच खुडून टाकलं. त्याने तुझ्यावरचं प्रेम बोलून दाखवलं आणि ते त्याच्या नजरेमध्ये सुद्धा दिसतं. आणि लगेच सायली म्हणते, आणि कुसुमताई, ते त्यांच्या कृतीमध्ये सुद्धा दिसतं. नाहीतर ते मधुभाऊंसमोर असे ठामपणे उभे नसते राहिले. ते मधुभाऊंचं मन जिंकून घेतील असं त्यांनी वचन दिलं नसतं. मग त्याच्यानंतर कुसुमताई आता म्हणते की नवऱ्याचं बायकोवरती प्रेम असावं ना, ते म्हणजे असं. भाग्यवान आहेस तू. मग आता सायली लगेच लाग लाजते आणि कुसुमताई लगेच तिला चिडवायला लागते. कुसुमताई आता सायलीला म्हणते, हे बघ सायली, माझ्यासमोर तुझ्या भावना कधीच लपवू नको. तुझं मन माझ्यासमोर मोकळं करत जा. हा ठीक आहे, तू मधुभाऊंना घाबरते, पण मी नाही घाबरणार. मी अर्जुनलाच साथ देणार आहे. आता मला ठरवावं लागेल की त्या चिडक्या बिब्ब्याला काय म्हणायचं. कुसुमताई विचार करते आणि सायलीला म्हणते, हासरा बिब्बा म्हणू? नाही नाही नको, देखना बिब्बा म्हणते. तर कुसुमताई लगेच अर्जुनला वेगळं नाव ठेवते, प्रेमात पडलेला बिब्बा. आणि हे पाहता सायली लगेच आता हसायला लागते. सायलीच्या चेहऱ्यावरचं ते हसू पाहता कुसुमताई शांत होते. म्हणजेच की कुसुमताईला सायलीच्या चेहऱ्यावरचं तेच हसू पाहायचं असतं आणि ते आता परत आलेलं असतं. आणि कुसुमताई लगेच सायलीला म्हणते की तू अशीच हसत राहा, मला फक्त एवढंच हवंय. कुसुमताई आणि सायली दोघी आता खळखळून हसतात. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन आणि चैतन्य दोघेही रूममध्ये येतात. अर्जुन आता टाळ्या वाजवत हॅट्सऑफ करत अर्जुनला म्हणतो की सॉलिड आहेस तू, इतके दिवस घरच्यांसमोर काही नाही बोललास. तन्वीने कितीही काहीही बडबड केली ना तरीसुद्धा एक शब्द काढला नाहीस. आज तू ठणकावून सांगितलंस, मी खीर खाईल ती सायली वहिनीच्या हातची किंवा मावशीच्या हातची, तन्वीच्या हातची तर अजिबात खाणार नाही. मला तुझं नाही आवडलं. मग त्याच्यानंतर अर्जुन आता म्हणू लागतो की मी घरच्यांना दुखवायला मला अजिबात नाही आवडत, पण ते मोठे आहेत म्हणजे ते कधी चुकत नाही असं होत नाही. मी त्यांना किती समजवण्याचा प्रयत्न केला, इमोशनली मी रडलो त्यांच्यासमोर, शांतपणे सुद्धा बोलण्याचा प्रयत्न केला, पण त्या कशाचा काहीच उपयोग होत नाहीये. त्यांना फक्त तन्वी दिसतीये आणि म्हणून मला हे असं हार्श त्यांच्याशी आज बोलावं लागलं. चैतन्य आता म्हणतो की तन्वीने सगळ्यांना घोळात घेतलं हे खरं आहे, पण मात्र अर्जुन लगेच बोलतो आणि त्याच्यामुळे मिसेस सॅली जर माझ्यापासून दूर होणार असतील ना तर मी ते खपवून नाही घेणार. आता मी माझ्या प्रेमासाठी स्टँड तर घेणारच आहे. चैतन्याला सुद्धा अर्जुनचं हे सगळं बोलणं पटतं आणि त्याच्या बोलण्यावरती चैतन्याला सुद्धा खूप कौतुक वाटत असतं. अर्जुन आता त्याचं कपाट ओपन करतो आणि त्याच्यामधनं सायलीची ती ओढणी बाहेर काढतो. अर्जुन त्या ओढणीवरनं प्रेमाने हात फिरवत असतो. अर्जुन आता ठामपणे सांगतो की मी घरातल्या सगळ्यांचं मिसेस सायलीबद्दलचं मन बदलवेल. अर्जुन आता म्हणतो आणि माझ्या बायकोला रिस्पेक्टफुली परत घरामध्ये घेऊन येईल आणि हे माझं स्वतःशी असलेलं प्रॉमिस आहे. मग त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सायली आणि कुसुमताई ह्या दोघी उठतात, देवाची पूजा करतात, पण मात्र मधुभाऊ सकाळी झोपलेले तसेच असतात.
सायली कुसुमताईला म्हणते, अगं काय गं, मधुभाऊ अजूनसुद्धा झोपलेलेच आहे, ते एवढ्या वेळ नाही झोपून राहत कधी. मग आता कुसुमताई म्हणते, अगं ते हल्ली दमतात ना, मग त्याच्यामुळे त्यांना गाढ झोप लागली असेल, उठवलं की चिडतील ते, हल्ली त्यांच्या नाकावरतीच राग असतो. पण सायली म्हणते, अगं तरीसुद्धा त्यांना उठवावं तर लागणारच ना. मग सायली मधुभाऊंना उठवायचं म्हणून त्यांना हलवत असते, त्यांच्या अंगाला हात लावते, पण मात्र स्पर्श केल्यानंतर सायलीला लगेच समजतं की मधुभाऊंना ताप आलाय. सायली लगेच कुसुमताईला सांगते, अगं त्यांचं अंग तापलंय, त्यांना ताप भरलाय. कुसुमताई आणि सायली दोघी आता मधुभाऊंना पाहतात. मग त्याच्यानंतर आता इकडे कुसुमताई मधुभाऊंना उठवण्याचा प्रयत्न करत असते. कुसुम मधुभाऊंना म्हणत असते, आपण डॉक्टरांकडे जाऊयात, उठा ना. मधुभाऊ आता उठतात. कुसुमताई विचारते, तुम्हाला कसं वाटतंय? याच्यावरती आता मधुभाऊ सांगतात की मला थोडंसं थकल्यासारखं वाटतंय. सायली आता म्हणत असते, मधुभाऊ तुम्ही पटकन हातपाय तोंड धुवून घ्या, आपण ना कोपऱ्यावरच्या डॉक्टरांकडे जाऊ. मधुभाऊ आता म्हणत असतात की डॉक्टरांकडे जाण्याइतपत एवढं काहीही झालेलं नाहीये आणि मधुभाऊ डॉक्टरांकडे जाण्यासाठी डायरेक्टली नकार देऊन टाकतात. काही झालेलं नाही, थोडासा थकवा आहे, जाईल तो. मग सायली म्हणत असते, मधुभाऊ काही झालेलं नाही आहे काय? अहो तुमचा चेहरा पण बघा कसं झालंय आणि अंगसुद्धा किती तापलंय. काही नाही, आपण डॉक्टरांकडे जातोय. पण मात्र मधुभाऊ डॉक्टरांकडे जाण्यासाठी डायरेक्टली नकार देत असतात. मधुभाऊ आता म्हणतात, डॉक्टरांकडे जर गेलो नाही तर काय होईल, मी फक्त मरेल, काय होतंय त्याला? मी तर असं म्हणेल की देवाने माझी प्रार्थना ऐकली आणि त्या वकिलाच्या त्रासातून मला सोडवलं. सायली आणि कुसुमताई दोघी आश्चर्याने मधुभाऊंकडे पाहत असतात. सायली लगेच मधुभाऊंना म्हणते, असं अभद्र काहीही म्हणू नका. त्यानंतर आता इकडे दुसरीकडे अर्जुन मस्त रेडी होतो आणि अर्जुन खूप खुश असतो. चैतन्य आता अर्जुनकडे येतो आणि त्याला म्हणतो, अरे वा अर्जुन, तू एकदम भारी रेडी झालायस, आता आपल्याला त्या आंबेकर मीटिंगसाठी जायचं आहे आणि आपण फर्स्ट क्लास नाश्ता करून ऑफिसमध्ये जाऊ. अर्जुन आता हसत असतो. ते पाहता चैतन्य लगेच म्हणतो, काय चाललंय, मी काही फणी सांगतोय का? तर मग आता त्याच्यानंतर अर्जुन आता म्हणतो, अर्जुन म्हणत असतो, तुझी आत्ता मला ही अशी लिस्ट सांगितलीस ना, त्या लिस्टवरती असा मोठा क्रॉस कर आणि त्याच्यावरती फक्त एकच नाव लिही, ते म्हणजे मधुकर पाटील, माझ्या मिसेस सायली सुभेदार, त्यांचे वडील. चैतन्य आता म्हणतो, अर्जुन तुझे काय बोलतोस ना ते मला आवडतंय, पण आपल्याला मीटिंग्स आहेत आणि त्या महत्त्वाच्या आहेत, आपल्याला तिकडे जायला पाहिजे. अर्जुन मात्र म्हणत असतो की तू हँडल कर, त्या सगळ्या मीटिंग्स तू अटेंड कर, आत्ता माझ्यासाठी फक्त मधुभाऊ इम्पॉर्टंट आहे. चैतन्य आश्चर्याने अर्जुनकडे पाहत असतो. तर मग अर्जुन म्हणतो, तू असं काय पाहतोयस, तूच तर मला सांगितलं होतं ना मिसेस सायलीपर्यंत पोहोचण्याच्या रस्त्यामध्ये मधुभाऊ असे तलवार घेऊन उभे आहेत, तीच तलवार अशी मला त्यांच्या हातातून काढायची आहे आणि त्या तलवारीच्या जागी प्रेमाचा, शांतीचा पांढरा झेंडा मला बघायचा आहे. अर्जुनचं असं वागणं पाहता चैतन्य लगेच त्याच्यावरती आता मोठ्या मोठ्याने हसायला लागतो आणि त्याला म्हणतो, अरे काय चाललंय तुझं? मधुभाऊ तुला साधं त्यांच्यासमोर उभंसुद्धा नाही करत आहे आणि तू त्यांच्याबरोबर शांततेचा करार करायला निघालायस. अर्जुन आता म्हणत असतो, फक्त करायचा विचार नाही करत आहे, तर मी त्यांच्याबरोबर फ्रेंडशिप करणार आहे, नाहीतर तोपर्यंत मिसेस सायली माझ्या असूनसुद्धा माझ्या कधीच नाही होणार. त्याच्यामुळे विश you लक आणि बाय म्हणून अर्जुन तिकडनं निघून जाऊ लागतो.
पण मात्र चैतन्य अर्जुनला थांबवतो आणि त्याला म्हणतो की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, आपली लॉ आहे हे विसरू नको. याच्यावरती आता अर्जुन लगेच म्हणतो, माझी एक बायको आणि माझा एक सासरा आहे हे तू विसरू नकोस. चैतन्य आता हसत लगेच म्हणतो, अरे वा, मी माती खाल्ली आहे, आता मीच भोगणार, जा तू बिंदास, मी बघतो. अर्जुन आता म्हणतो, बरं ठीक आहे, मी येतोय आता मधुभाऊ तुमच्याशी फ्रेंडशिप करायला. आणि अर्जुन तिकडनं निघून जातो आणि चैतन्यसुद्धा कामासाठी जातो. त्यानंतर आता इकडे ऑनलाईन शॉपिंगवरती आता इकडे नवीन वर्षाची डिस्काउंट सुरू असते. अस्मिता आता म्हणत असते, मी दनादन शॉपिंग करून टाकलं. मग आता इकडे पूर्णाजी म्हणत असते की त्यातली एकही वस्तू गरजेची आहे का? पण मात्र अश्विन लगेच अस्मिताला चिडवत म्हणतो, अश्विन म्हणत असतो ते गरजेचंच आहे, कारण अस्मिताई दोन हजार चोवीसच्या वस्तू दोन हजार पंचवीसमध्ये वापरेल तर मग समाज काय म्हणेल. सगळेच आता लगेच अश्विनच्या बोलण्यावरती मोठ्या मोठ्याने हसायला लागतात आणि अस्मिताला चिडवण्याचा प्रयत्न करत असतात. त्याच्यामुळे सगळेच मोठ्या मोठ्याने हसत असतात. त्याच्यानंतर तेवढ्यात अर्जुन आणि चैतन्य तिथे येतात, ते सुद्धा खूप खुश असतात. मग त्याच्यानंतर अर्जुन म्हणतो की अरे वा, तुम्ही सगळे इथे बसलाय का, मला सुद्धा इथेच नाश्ता करायला बसायचं आहे. आणि आता अर्जुन विमलला विचारतो आज नाश्त्यात काय, तर थालीपीठं केलेली असतात. तर मग आता चैतन्य आणि अर्जुन लगेच विमलकडनं थालीपीठे खाण्यासाठी बोलून घेतात. मग त्याच्यानंतर आता इकडे अस्मिता लगेच बोलते, दुखवटा खपलेला दिसतोय. अर्जुनला नेमकं दुखवटा म्हणजे काय हे माहिती नसतं. चैतन्य लगेच अर्जुनला म्हणतो दुखवटा म्हणजेच की माणूस गेल्यानंतर त्याला म्हणतात ना, त्याला दुखवटा म्हणतात. मग अर्जुन लगेच म्हणतो पण इथे कोण गेलंय? मेन म्हणजे सॅड होण्याचं काही कारणच नाहीये. मी ठरवलंय की आत्तापासनं एकदम फ्रेश आणि आनंदात राहायचं. मग आता प्रिया लगेच इकडे अर्जुनकडे येते आणि अर्जुनचा हात आपल्या हातामध्ये घेत पूर्णाजीला म्हणते, पूर्णाजी बघ, मी तुला म्हणाले होते ना की अर्जुनला फक्त थोडासा वेळ हवाय, मग त्याला आपोआप कळेल की त्याच्या आयुष्यामध्ये किती पॉझिटिव्ह गोष्टी आहेत. अर्जुन लगेच प्रियाच्या हातातला हात काढतो आणि मग त्याच्यानंतर आता इकडे सगळ्यांना सांगतो की बरोबर आहे, माझ्या आयुष्यामध्ये खूप पॉझिटिव्ह गोष्टी आहेत, पण त्या सगळ्या पॉझिटिव्ह गोष्टींपैकी तू एकही नाही आहेस. आता इकडे सगळेच लगेच आश्चर्याने इकडे अर्जुनचं बोलणं ऐकू लागतात. आता अर्जुनला प्रियाचा राग येत असतो, तरीसुद्धा प्रिया बळजबरीने अर्जुनकडच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असते आणि अर्ज-, अर्जुन प्रत्येक वेळी प्रियाला झिडकारत असतो. अर्जुन आता प्रियाला बोलतो कारण त्याला प्रियाचं ते वागणं पटत नसतं. तर मग आता कल्पना लगेच म्हणते, अर्जुनने हा जो काही केलाय ना तो खोटेपणा नव्हता, त्याच्या दृष्टीने लग्नाचं नाटक करणं, खोटी नाती बसवणं हा खरेपणाच असेल. अर्जुन आता खायला लागतो, तो मध्येच थांबतो आणि आता सगळ्यांना सांगतो की तुम्ही सगळे तन्वीच्या ट्रॅपमध्ये फसत असाल, पण मात्र मी नाही. प्रिया आता आश्चर्याने अर्जुनकडे पाहत असते आणि भोळा चेहरा करते. सगळे आता आश्चर्याने अर्जुनचं बोलणं ऐकतात. अर्जुन आता स्पष्टपणे सांगतो की मी तुम्हा सगळ्यांना दाखवून देईल की कोण खरं आहे आणि कोण खोटं आहे. अर्जुन तिकडनं निघून जातो. तर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत मधुभाऊंना ताप आलेला असतो, पण मात्र मधुभाऊ हॉस्पिटलमध्ये जाण्यासाठी नकार देत असतात. मग त्याच्यानंतर अर्जुन लगेच त्यांच्या घराच्या शेजारीच फ्री मेडिकल कॅम्प बसवतो आणि मग त्याच्यामध्ये मधुभाऊंना चेक करण्यासाठी आणलं जातं. हे सगळं पाहता सायली खूप खुश असते, तिच्या चेहऱ्यावरती स्माईल आलेली असते.
ते पाहता अर्जुन लगेच म्हणतो, मिसेस सायली, तुमच्या चेहऱ्यावरची स्माईल पाहण्यासाठी मी वाटेल ते करू शकतो. तर मित्रांनो, पुढील भागांच्या डेली अपडेटसाठी आमच्या मराठी रंग या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. Thank you.